श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील 17वी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे कथा अवधूतांची. इसवी सन 1750चा काळ असावा. महाराष्ट्रातल्या कोकण भागातील समुद्रकिनारी वसलेल्या या गावात एका छोट्या बालकाचा जन्म झाला. आई वडील बाळाच्या जन्मामुळं खूपच आनंदी होते, पण हा त्यांचा आनंद अल्पकाळच टिकणार होता. 5-6 दिवसांतच बाळाची तब्येत बिघडली. त्या छोट्या गावात विशेष सोयीही नव्हत्या. आई वडील काळजीनं ग्रस्त झाले. दिवसेंदिवस बाळाची तब्येत बिघडू लागली. अत्यंत चिंताजनक स्थितीत असलेल्या त्या छोट्या बाळाचं नामकरणही केलं नव्हतं. 2 महिने झाले. आता तर बाळाची तब्येत इतकी बिघडली की बाळाच्या मातेचा धीर सुटला. ती धाय मोकलून रडू लागली. गावातील वयस्कर स्त्रिया आणि पुरुष घरी जमा झाले. ते मूलही आसके देत होते. कर्दळी वनात आपल्या गुहेत ध्यानस्थ बसलेल्या योगीराजांना त्या 2 महिन्याच्या छोट्या बाळाच्या मातेचा आक्रोश कानी पडला. मुलाची आई अत्यंत तीव्रतेने परमात्म्याची प्रार्थना करत होती. त्या मातेच्या हृदयाच्या वेदना साऱ्या विश्वाची माऊली असलेल्या योगीराजांना जाणवत होत्या. वेळ आली होती. योगीराजांनी डोळे उघडले. अमावस्येची रात्र होती. गुहेबाहेर तर काळमिट्ट अंधार होता. योगीराजांनी आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलला. त्या अमावस्येच्या गर्द अंधारात गुहेबाहेर पाऊल टाकलं. योगीराज झपाझप चालू लागले. प्रतिपदेची सकाळ झाली. समुद्रकिनाऱ्यावरच्या त्या छोट्या गावचे सारे लोक आता त्या अत्यवस्थ बाळाच्या घरी जमा झाले. उगवत्या सूर्याचे किरण समुद्राच्या पाण्यावर चमकून लाटांबरोबर किनाऱ्यावर आदळत होते. बाळानं प्राण सोडला. बाळाच्या आईचा आक्रोश पाहवत नव्हता. गावातील स्त्रिया तिचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करत होत्या. पित्यानं बाळाचा मृतदेह एका शुभ्र वस्त्रात गुंडाळला आणि त्याची पुढील व्यवस्था करण्यासाठी गावातल्या इतर ज्येष्ठ लोकांबरोबर जड अंतःकरणानं तो बाहेर पडला. बाळाची आई त्याच्या मागे धावली आणि माझ्या बाळाला माझ्यापासून दूर घेऊन जाऊ नका हो, अशी केविलवाणी विनवणी करू लागली. परंतु डोळ्यांत अश्रू दाटलेल्या पित्यास दुसरा पर्याय नव्हता. ते सर्वजण गावाबाहेर पडून रानाच्या दिशेनं चालू लागले. बाळाची आईही रडतच आणि धडपडत पाठोपाठ चालली होती. समुद्राच्या लाटांवर दूरवर क्षितिजाहून एक आकृती भराभर पुढे येत होती. समुद्राच्या लाटांवर खडावा घालून झपाझप पावलं टाकत येणारे ते आपले त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज. सकाळच्या त्या प्रहरी क्षितिजावर उगवणारं सूर्यबिंब हा एकच त्या घटनेचा साक्षीदार होता.
योगीराजांनी किनाऱ्यावर पाऊल ठेवलं आणि त्यांनीही गावाबाहेरील जंगलाच्या दिशेनं वेगानं चालण्यास सुरुवात केली. आता पावे तो जंगलात बालकाच्या अंत्यविधीसाठी जमलेल्या लोकांनी बाळाचा मृतदेह पुरण्यासाठी खड्डा खोदून झाला होता. बाळाच्या वडिलांनी साश्रू नयनांनी मुलाचं शव त्या खड्ड्यात ठेवलं. जड हातानंच त्या मृत बालकावर माती लोटणार तेवढ्यात तिथं त्रिशूळ कमंडलूधारी योगीराज हजर झाले. तिथं जमलेल्या लोकांस हा काय प्रकार चालला आहे असं दरडावून विचारलं. लोक दचकले. 7 फूट उंच, तेजस्वी, अजानुबाहू, हातात त्रिशूळ आणि कमंडलू धरलेल्या योगीराजांना पाहून लोक अचंबित झाले. हे कुठून आणि कसे आले? आसपास तर कितीतरी मैलोनमैल वस्ती नव्हती. ही तेजस्वी व्यक्ती आहे तरी कोण? घाबरतच त्यांनी योगीराजांना सांगितलं की या छोट्या बालकाचा मृत्यू झाला आहे. आम्ही त्याची उत्तरक्रिया करण्यास इथे आलो आहोत. योगीराज पुढं झाले आणि म्हणाले, कुठं आहे बालक? मला पाहू दे. पित्यानं खड्ड्यात नुकत्याच ठेवलेल्या बालकास पाहून योगीराज गरजले, कुणी सांगितलं हे बालक मृत आहे? असं म्हणून त्रिशूळाचे टोक बाळाच्या कपाळास लावताच मृत बाळ रडू लागलं. आता सर्वजण हा अघटित प्रकार पाहून स्तब्ध झाले होते. बाळाची माता आनंदानं हर्षोल्हासित झाली आणि बाळाकडे धावली. पित्यानं तर योगीराजांचे चरणच धरले. त्यांनी योगीराजांना आपल्याबरोबर गावात घरी येण्याची विनंती केली. त्या मातेनं बाळास छातीशी कवटाळलं होतं. आश्चर्यचकित आणि हर्षोल्हासित सर्वजण गावात परत आले. बाळाच्या पित्यानं योगीराजांना आपल्या घरी नेऊन त्यांना उच्च आसनावर बसवलं. त्यांची पाद्यपूजा केली. योगीराजांनी पाद्यपूजा स्वीकारली. या बाळाचं नाव ठेवलं होतं का? योगीराजांनी विचारलं. पित्यानं नाही असं सांगताच योगीराज म्हणाले, आणा बाळाला माझ्याकडे, मीच आता त्याचे कान फुंकतो. मातेनं आनंदानं बाळास योगीराजांकडे दिलं. बाळही योगीराजांस पाहून हसत होते. योगीराजांनी बाळाचे दोन्ही कान फुंकले आणि त्याचं नामकरण अवधूत असे केलं. योगीराजांनी अवधूताच्या पित्यास सांगितलं, या बाळाची मी हिमालयात त्याच्या मागील जन्मातच निवड केली आहे. पुढं हा काय करणार हेही मी अगोदरच ठरवलेलं आहे. मी निवड केलेला हा एक सिद्ध पुरुष आहे. एवढं बोलून योगीराज अचानक गुप्त झाले. सारे आश्चर्य करू लागले की योगीराज असे अचानक गेले कुठे? त्यांना शोधणार तरी कुठं? सर्वांनी त्यांना शोधण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण योगीराजांचा थांगपत्ता लागला नाही. अवधूत आता 2 वर्षाचा झाला होता. या इवल्याशा वयातही तो सतत दिगंबरा दिगंबरा असा जप करत असे. ज्या अवधूत दिगंबरांनी त्याच्या मृतदेहात परत चेतना आणून त्याचं नामकरणही केलं, त्या परमात्म्यास तो विसरला नव्हता. सतत नामस्मरणात दंग असा अवधूत अगदी वेगळाच मुलगा होता.
अवधूत आता 7 वर्षांचा झाला होता. एक दिवस समुद्रावर संध्याकाळच्या वेळी तो एकटाच फिरत होता. भरतीच्या लाटांच्या आवाजाच्या नादात त्याची तंद्री लागली होती. तेवढ्यात त्यानं किनाऱ्यावरील नारळाच्या झाडाखाली एक व्यक्ती बसलेली पाहिली. ती व्यक्ती त्याला हात हलवून जवळ बोलावत होती. अवधूत किनाऱ्यावरच्या नारळाच्या बागेकडे वळला. वाडीत योगीराज एका झाडाखाली बसून अवधूताची वाट पाहत होते. अवधूत योगीराजांजवळ पोहोचला आणि त्या तेजस्वी दिव्य मूर्तीस पाहून त्यानं नमस्कार केला. आपण मला कशासाठी बोलावलं, असं धीटपणे अवधूतनं विचारलं. नंतर योगीराजांनी अवधूतास पुढं ओढून आपल्या मांडीवर बसवून गोंजारलं आणि त्याच्या उजव्या कानात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रोपदेश दिला. योगीराज हसले आणि त्यांनी आपल्या कमंडलूत हात घालून एक छोटी चांदीची दत्तप्रभूंची मूर्ती काढून अवधूतास दिली. योगीराजांनी अवधूतास सांगितलं की तुला या मूर्तीचे रोज 2 तास ध्यान करायचं आहे. छोटा अवधूत या आजोबांच्या मांडीवर बसून आता हरखून गेला होता. त्याला आजोबांची गंमत वाटू लागली. त्यांच्याशी जुनी ओळख असल्यासारखं वाटू लागलं. योगीराजांनी बोलण्यास सुरुवात केली. बाळा, तू एक निवड केलेला सिद्ध पुरुष आहेस. तुझ्या जन्माचे मी ठरवून दिलेलं ध्येय विसरू नकोस. तुला पुढं खूप तप आणि ध्यान साधना करायची आहे. त्यानंतर अद्भुत ग्रंथसंपदा लिहायची आहे. तू लिहिलेली ग्रंथसंपदा अत्यंत प्रासादिक असेल. या ग्रंथांच्या निव्वळ पारायणानं सामान्यांच्या सर्व अडचणी, संकटं दूर होतील. त्यांच्या जीवनातील कठीण प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्यांना कठीण परिस्थितीत मार्ग गवसतील. तुझ्या हातानं तू राख, माती, झाडांची पानं किंवा नुसता आशीर्वाद जरी दिलास तरी लोकांचं कल्याण होईल. माझी शक्ती सदैव तुझ्या पाठीशी आहे. सर्वसामान्यांच्या इच्छा पूर्ण करणं, त्यांच्या अडचणी सोडवणं हेच एक तुझं दैवी ध्येय नसून त्यांना ईश्वराच्या अनुसंधानासाठी परत नरजन्म घेण्यास तुला उद्युक्त करायचं आहे. वयाच्या 12व्या वर्षी तू तीर्थयात्रेस निघ. संपूर्ण हिमालय, गिरनार पर्वत, माउंट अबू या ठिकाणी तपश्चर्या कर. तुला अनेक सिद्ध महायोगी भेटतील. त्यांच्याकडून ज्ञानाची प्राप्ती करून घे. तुझी माझी परत भेट होईलच. या जन्मी तू करणार असलेलं हेच काम तुला पुढच्या जन्मातही परत एकदा करायचं आहे. मी प्रज्ञापुरात निजानंदी बसल्यावर साधारण 100 वर्षांनी पुन्हा तुला हेच काम सुरू करायचं आहे. त्यावेळी तीच काळाची गरज असेल आणि ती तूच पूर्ण करायची आहे. 7 वर्षांचा अवधूत हे लक्षपूर्वक ऐकत होता. शब्द न शब्द त्यानं कानात साठवला होता. त्यांचे शब्द जणू त्याच्या हृदयावर कोरले गेले होते. जरी ती बटूमूर्ती होती तरी योगीराजांनी निवड केलेला तो पुण्यात्मा होता. आपल्यावर सोपवलेल्या कार्याची जबाबदारी त्याला उमगली होती. आजोबांचा निरोप घेऊन ती चांदीची छोटीशी दत्तांची मूर्ती हातात घट्ट धरून आता तो बालसुलभ स्वभावानुसार घराकडे धावत सुटला.
योगीराजही प्रसन्न मुद्रेने उठले. त्यांनी धूळ झटकली, आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलला. नारळाच्या वाडीतून हातानं झावळ्या बाजूला सारत झपाझप पावलं टाकत ते समुद्राकडे चालू लागले. सारा निसर्ग, अगदी समुद्रही हे अघटित पाहून अवाक झाला होता. अतीव आनंदात समुद्रालाही भरती आली होती आणि उधाणलेला वाराही माडांच्या चवऱ्या ढाळू लागला होता. मृत बाळाला जीवन अर्पुनी अवधूत नाव ठेविले. मृत बाळाला जीवन अर्पुनी अवधूत नाव ठेविले. एक नव्हे तर दो जन्मांचे महत्कार्य सोपविले, महत्कार्य सोपविले. तर अशा प्रकारे आपली कथा इथेच समाप्त झाली आहे. तर आपल्या कथा तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कथा ऐकल्यावरती कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.